वंचित आघाडीचे धुळे लोकसभा उमेदवार अब्दुल रहमान यांनी आज धुळ्यात घेतली पत्रकार परिषद. वंचित आघाडीचे धुळे लोकसभा उमेदवार अब्दुल रहमान यांनी आज धुळ्यात पत्रकार परिषद घेत आपल्या उमेदवारी संदर्भात पत्रकारांशी बोलताना माहिती दिली आहे. यादरम्यान अब्दुल रहमान यांनी 2 ते 3 तारखेला आप उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे स्पष्ट केले आहे. त्याचबरोबर धुळ्यात आपण 2 वर्ष पोलीस अधीक्षक म्हणून कार्यभार सांभाळलेला असल्यामुळे धुळे जिल्ह्यातील महत्त्वाच्या प्रश्नांसंदर्भात आपल्याला माहिती असल्याने त्याबाबत आपण धुळेकरांचे प्रश्न सोडवण्यात यशस्वी ठरू, असा विश्वास देखील यावेळी अब्दुल रहमान यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर भाजप व काँग्रेसच्या समोर आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवारी करत असून आपला विजय निश्चित असल्याचे देखील यावेळी बोलताना अब्दुल रहमान यांनी स्पष्ट केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
पत्रकार परिषद देत मी ऑलरेडी सांगितलेले आहे की आमची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आमचं काम ग्राउंड लेवलवर चालू आहे. 2 किंवा 3 तारीखला आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि आमची पक्षाची वेगळी भूमिका आहे, वेगळा चिन्ह आहे आणि समाजाच्या प्रत्येक घटकासाठी आम्ही काम करणार आहे. विशेष करून सामाजिक न्याय आणि सामाजिक लोकतंत्रासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि त्याचप्रमाणे या लोकसभा क्षेत्राचे काय प्रश्न आहेत, रेल्वे जोडणी आहे, वॉटर सप्लाय आहेत, एम्प्लॉयमेंट आहे, MIDC आहेत, नवीन इंडस्ट्रीज यायला पाहिजेत तो प्रश्न आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर आहेत, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. प्रत्येक प्रश्नांच्यासाठी आम्ही तयार आहोत आणि आम्ही लोकांची सेवासाठी आम्ही तयार आहोत. धुळे जिल्ह्यामध्ये मी 2 वर्ष काम केलेलं आहे. लोकांची अडीअडचणी आम्हाला माहिती आहे, कोणत्या भागाच्या लोकांची काय प्रश्न आहे. तर या ठिकाणी आमचा जो जो प्रॉमिसेस आहे तो हे आहे की या ठिकाणी MPSC, UPSCचे कोचिंग क्लासेस सुरू व्हायला पाहिजेत. या ठिकाणी टॅलेंट सर्च व्हायला पाहिजेत. या ठिकाणी चांगले एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स स्थापित व्हायला पाहिजेत. चांगले इंडस्ट्रीज कसं येतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. जो शेतकरी वर्ग आहे त्यांच्यासाठी MSP, return MSP कसं देता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. बाकी जे घटक आहेत, मुस्लिम्स घटक आहेत, शेड्यूल ट्राईब्स आहेत, बेरोजगारी आहेत, शिक्षण आहेत, OBCs आहेत, हे सर्वांच्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार. आणि लोकांना मी विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार म्हणून आम्हाला त्यांनी निवडून द्यावे आणि सेवा करण्याची संधी द्यावी.